नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नाक दाबलं की तोंड उघडतं असं का म्हणाले अण्णा हजारे? जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं गेल्या आठवड्यापूर्वी चार अतिरेक्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या बेछूट गोळीबारात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि या घटनेनंतर संपूर्ण देशभरातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अशातच भारताकडून पाकिस्तान विरोधी पाच मोठे निर्णय घेण्यात आले. यामध्ये सिंधू जल करार स्थगिती करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. या घडामोडी दरम्यान ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी पहिल्यांदाच या घटनेवर भाष्य केलंय. पर्यटकांवर हल्ला करणं हा सगळ्यात मोठा दोष आहे. ते पर्यटक आहे, ते हिंदुस्थान किंवा पाकिस्तानकडून आले नाहीत, त्यांचा संबंध नाही, त्यामुळे त्यांच्याशी संबंध लावणं हे चूक आहे, अशी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. इतकंच नाही तर भारताकडून मोठी कारवाई करत सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानसाठी थांबवणं ही कृती योग्य असल्याचं अण्णा हजारे म्हणाले. नाक दाबलं की तोंड उघडतं अशी म्हण आहे, त्याप्रमाणे सिंधू नदीचं पाणी थांबवणं ही कृती करणं गरजेची असल्याचं अण्णा हजारे म्हणाले आहेत.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, पर्यटनावरती पर्यटकावरती हल्ले करणं हा सगळ्यात मोठा दोष आहे. ते पर्यटक आहेत, ते तुमच्या हिंदुस्थान पाकिस्तान यांच्यासारखे आलेले नाहीत, त्यांचा संबंध नाही, त्यांच्याशी संबंध लावणं हे बरोबर नाही. सगळ्यात महत्त्वाचं, सिंधू नदीचं पाणी जर थांबलं, नाक दाबलं तर तोंड उघडतं असे म्हण आहे. हे नाक जर दाबलं तर तोंड आपोआप उघडेल, म्हणून ही कृती करणं गरजेचं आहे.